प्रभाग क्रमांक 1. शहराच्या उत्तरेकडील संपूर्ण रानभाग व्यापलेला हा प्रभाग. याच्या फेरीला आपण सुरुवात करूया मेटाच्या मार्गावरील हट्टी बसवांनाकडे गेलेल्या रस्त्यापासून. मेटाच्या मार्गावरील उत्तरेकडील बाजू व्यापत आपण पोहोचतो शेंद्री रोडवरील सिद्धेश्वर मंदिरापर्यंत. तिथून शहराच्या दिशेने खाली वळतो आणि काळभैरी कमानीजवळ येऊन पालखी मार्गावर पोहोचतो. रासाई मंदिराच्या जवळून नाल्याच्या दिशेने जाताना डावीकडे वळण घेत थेट वडरगे रोडवरील साधना कॉलनीच्या बाजूला पोहोचतो. तिथून वडरगे रस्त्याने पुढे जात विद्यानगर कॉलनीच्या पुढून पुन्हा डावीकडे वळण घेत संकल्प नगरमधील काही घरे सामावून घेऊन थेट बेकनाळच्या बाजूला शेतवडीत पोहोचतो. इथे काही भाग आमच्या नकाशामध्ये घेता आलेला नाहीये. इथून पुढे हाळलक्ष्मी नगर देवेकर वसाहतीमधून कट्टीकर मिल्कोजवळ आपण पुन्हा वडरगे मार्गावर येतो आणि तो क्रॉस करून शेतवडीतून काळभैरी पालखी मार्गावर येऊन पोहोचतो. इथे एका घराला वळसा घालत शेतवडीतून काळभैरी रस्त्यावरील डोमणे वसाहतीमध्ये पोहोचतो. तेथून पुन्हा शेतवडीतून शेंद्री रस्त्यावरील चव्हाण फार्म हाऊस जवळून शेरी ओढ्याला मिळतो. ओढ्याच्या पात्रासोबत खाली येताना मदिना नगरच्या बाजूने येऊन आपण जिथून प्रभाग फेरीला सुरुवात केली तिथे मेटाच्या मार्गावर पोहोचतो. तर ही होती आपण काढलेली 1 नंबरची प्रभाग फेरी. या प्रभागाने शहराचा पूर्ण उत्तरेचा भाग व्यापला असून यामध्ये Shendri road, Kalbhairi road, Vadarge road, पालखी मार्ग, मेटाचा मार्ग येथील रानभाग तसेच Sadhana colony, Sai colony, KDCC colony, Halakshmi Nagar, Mane Nagar, Chhatrapati Shivaji Nagar, Malgi वसाहत, सोलापुरे वसाहत आदींचा यात समावेश आहे. तर ही प्रभाग फेरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. यासोबतच आमच्या या प्रभागातील नागरिकांशी आम्ही साधलेला प्रभाग संवाद देखील तुम्ही नक्की बघा. आणि या प्रभागातून जर तुम्ही निवडणूक लढवायला इच्छुक असाल तर तुमच्या मोफत प्रसिद्धीसाठी आमच्या 8484078282 या नंबरवर आत्ताच संपर्क साधा.